राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सुनीलदादा बंडगर यांचे पिताश्री कैलासवासी शिवाजी गंगाराम बंडगर यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी त्यांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. साहिल पॅलेस येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनीलदादा बंडगर, भारतीय जनता पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष नन्नूभाई कोरबू, रिपाईचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, नगरसेवक नागराज कुंभार, रासपचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, रासपचे अक्कलकोट तालुका युवा आघाडी अध्यक्ष दाजी कोळेकर, शिवसेना शिंदे गटाचे अक्कलकोट शहर अध्यक्ष योगेश पवार यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी धोंडीबा कुंभार, भारत माशाळे, मधुसूदन माशाळे, सचिन माळी, सुरेश गायकवाड, सागर माळी, इरफान कुरबू, मुकेश सक्सेना, विठोबा कोळेकर, श्रीशैल दिवटे, रवी बंजंत्री, संतोष फुलारे, अवधूत फुलारे, विठ्ठल कत्ते, स्वामीनाथ गुड्डे उपस्थित होते.